आज माझा रोहन गेलाय तसं बाकीच्या कोणावरच ही वेळ नाही येऊन द्यावा ही कोणीच.
काय बोलू, बोलायला आज काही नाही. एवढी सगळी दुनिया आली, माझा रोहन नाही आला हो. स सगळी दुनिया आली पण आमचा रोहन नाही आला.
शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे मध्ये गेल्या पंधरा दिवसात तीन जणांचे बळी गेले आणि आता वनमंत्री या ठिकाणी दाखल होत आहेत. पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. बोंबे कुटुंबियांची आणि इतर दोन कुटुंबियांची भेट वनमंत्री घेणार आहे. खरं तर व जुन्नर वनपरिक्षेत्रामध्ये दोन हजाराहून अधिक बिबट्यांची संख्या आहे आणि या बिबट्यांचा बंदोबस्त करा अशी मागणी ग्रामस्थांची आहे. ग्रामस्थ गेल्या अनेक दिवसांपासून आक्रमक आहेत. बिबट्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त झाला पाहिजे, आमची लेकरं वाचवा अशा पद्धतीच्या भावना व्यक्त केल्या जात आहेत. आपण कुटुंबियांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. ये रोहनचे वडील आपल्यासोबत आहेत. काका, वनमंत्री येत आहेत, खूप दिवसांची अपेक्षा होती.
साहेब काय बोलू, बोलायला आज काही नाही. एवढी सगळी दुनिया आली, माझा रोहन नाही आला हो. स सगळी दुनिया आली पण आमचा रोहन नाही आला. याच्या पलीकडे काय बोलायला शब्द. अख्खे दहा अकरा दिवस झाली आम जनता पूर्ण महाराष्ट्र आला पण माझा रोहन नाही आला. मला नाही बोलायचं देवा, नाही बोलाय, प्लीज प्लीज.
नक्की आई आहे रोहनची. ताई, वनमंत्री येत आहेत, काय एकंदरीत अपेक्षा आहेत सगळ्या?
तर आमचा रोहनच नाही जगात. तर रोहन आम्हाला किती दिवस झाले दिसत पण नाही. बस सैरभैर आम्ही नुसती रोहनची वाट पाहतोय. रोहन आम्हाला कुठंच दिसत नाही. त्याच्यामुळे आमची बोलायची सुद्धा आज मनस्थिती नाही.
खरं तर बिबट्यांची संख्या वाढते, वनमंत्री येत आहेत, एकंदरीत वन विभागाकडून काय अपेक्षा आहे आता? रोहन गेलाय, पुढच्या काळातल्या अपेक्षा काय?
दुसरे रोहन गेले नाही पाहिजे. पर संपूर्ण मग भारत देशातले बिबट्यामुक्त करा, कारण आज ही वेळ कोणावरच येऊ नये. आज माझा रोहन गेलाय तसं बाकीच्या कोणावरच ही वेळ नाही येऊन द्यावा ही कोणीच.
सगळी दुनिया देवाचे देव आले, पूर्ण महाराष्ट्र आला साहेब, आपला रोहन नाही आला, नाही.
नक्कीच सगळेजण या ठिकाणी आले, मात्र आमचा रोहन या ठिकाणी आलेला नाही अशा भावना कुटुंबीय व्यक्त करतात. पुढच्या काळामध्ये दुसरा रोहन जाऊ नये यासाठी वन विभागाने उपाययोजना करणे अपेक्षित आहे. त्यामुळे वनमंत्री या ठिकाणी येऊन कुटुंबांचं सांत्वन केल्यानंतर पुढच्या काळामध्ये काय आश्वासन देतात आणि बिबट्याचा बंदोबस्त कशा पद्धतीने करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
सगळे पूर्ण महाराष्ट्र आला, आपला रोहन नाही आला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.